सांगलीतील सांगली शिक्षण संस्थेच्या मालू हायस्कूलचे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला आहे. सांगलीतील सांगली शिक्षण संस्थेच्या मालू हायस्कूलचे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाले. तसेच विविध प्रदर्शने भरवण्यात आली होते. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तूंचे विज्ञान प्रदर्शन व विद्यार्थिनींनी काढलेल्या आकर्षक अशा रांगोळ्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. रांगोळी व विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन सौ SS काळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी AA काळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे व्यायामाचे, आहाराचे व खेळाबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी शाळा समिती अध्यक्ष श्रीराम कुलकर्णी, कार्याध्यक्ष शिराळकर, मुख्याध्यापिका पाठारे मॅडम, कार्यक्रमाचे अध्यक्ष अरविंदराव मराठे हे उपस्थित होते.
शालेय स्नेहसंमेलन सुरू होतं. आज शारीरिक वितरण समारंभाचा कार्यक्रम आहे. त्याच्यासाठी पाहुणे म्हणून आज अशोक अरविंद काळे सर म्हणून आले, जे BPL कॉलेजचे प्राचार्य आहेत. त्यांच्याबरोबर त्यांची सुविद्य पत्नी आहे की ज्यांच्याकडून आपण कला रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन करून घेतलेलं आहे.
SBN मराठीसाठी प्रकाश सूर्यवंशी, सांगली.